शिक्षण क्षेत्रात डिजिटल क्रांती झाल्यामुळे ज्ञानप्राप्तीची नवीन दारं उघडली आहेत. आर्टिफिशियल इंटेलिजन्स, कृत्रिम बुद्धिमत्ता यासारख्या आधुनिक साधनांमुळे शिक्षण अधिक सुलभ, आकर्षक आणि परिणामकारक झालंय. म्हणूनच शिक्षण क्षेत्रात ए आय तंत्रज्ञानाच्या आव्हानाचं रूपांतर संधीत करू, असं आवाहन वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी केलं. नामदार हसन मुश्रीफ फाउंडेशनच्या वतीनं आयोजित आदर्श शिक्षक पुरस्कार समारंभात ते बोलत होते. कागल इथल्या डी के एम हॉलमध्ये आज हा कार्यक्रम संपन्न झाला. नामदार हसन मुश्रीफ फाउंडेशनच्या वतीनं कागलमध्ये आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण करण्यात आलं. नामदार हसन मुश्रीफ, आमदार जयंत आसगावकर, माध्यमिक शिक्षण अधिकारी सुवर्णा सावंत यांच्या हस्ते कार्यक्रमाचा शुभारंभ झाला. यावेळी शिक्षक नेते दादासाहेब लाड, युवराज पाटील प्रमुख उपस्थित होते. सावित्रीबाई फुले यांनी स्त्री शिक्षणाचा पाया रचला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निर्णयामुळे दोन हजार एकोणतीस सालापासून महिलांना आमदार खासदार होण्याची संधी मिळणार असल्याचं नामदार मुश्रीफ यांनी सांगितलं. आपण शिक्षण मंत्री असताना सुरू केलेल्या सेमी इंग्रजीमुळे जिल्हा परिषद शाळांमधील विद्यार्थ्यांची संख्या वाढली आहे. केंद्र सरकारच्या मानांकनामध्ये Kolhapur जिल्हा प्रथम आला असून त्यात कागल तालुक्यानंही पहिला क्रमांक मिळवला आहे, ही अभिमानाची बाब आहे. पुढील वर्षी प्राथमिक आणि माध्यमिक शिष्यवृत्तीत कागल तालुका प्रथम आल्यास सर्व शिक्षकांचा फेटा बांधून सत्कार करू, असं नामदार मुश्रीफ यांनी सांगितलं. आमदार जयंत आसगावकर यांनी मनोगत व्यक्त केलं. जिल्हा परिषदेचा आदर्श शिक्षक पुरस्कार माध्यमिक विभागालाही लागू करावा, अशी मागणी त्यांनी केली. यावेळी शिक्षण अधिकारी सुवर्णा सावंत, दादासाहेब लाड, भैया माने, राजेंद्र पाटील, शंकर संकपाळ यांनी मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाला वसंतराव धुरे, डॉक्टर सतीश घाळी, बाळासाहेब तुरंबे, किरण पाचते, राजेंद्र माने, सुनील माळी, सुकुमार पाटील, संदीप शिंदे, जी एस पाटील, शाकेरा मुजावर, राजश्री चौगुले, वसंत जाधव, गटशिक्षण अधिकारी सारिका कासोटे, बळवंतराव माने यांच्यासह शिक्षक उपस्थित होते.